बजरंगबली हनुमान जेव्हा सीतेचा शोध घेण्यासाठी लंकेत पोचला हनुमानाला अटक झाली रावणाचे सैनिक रावणाचे सैनिक रावणाचे सैनिक त्यांना जेरबंद करून रावणाच्या दरबारात घेऊन गेले रावण हसला आणि म्हणाला काय रे वानरा मला ओळखत नाहीस तुझी हिंमत कशी झाली माझ्या राज्यात येण्याची अरे तो हनुमान बजरंग बली बज। अरे तुला ओळखतो ना अरे तो तूच ना ज्या बालीनं बगलेत पकडून तुझ्या तारावर आटून तुला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि तुझी झिंड काढली होती त्याबरोबर रावणाचा चेहरा पडला हे मी यासाठी सांगतोय हनुमान भर दरबारामध्ये हे यासाठी म्हणाला कारण त्याला रावणाचा कॉन्फिडन्स लूज करायचो तुम्ही तुला मारू शकता शत्रूचा कॉन्फिडन्स पहिला लूज केला पाहिजे अरे कोण भारतीय जनता पक्ष कोण नरेंद्र मोदी हो कोण देवेंद्र फडणवीस कोण अजित पवार कोण एकनाथ शिंदे